Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
निमित्त श्री देवी सप्तपदीचे पारायण. सविस्तर वृत्त असे की आज नवरात्री तृतीयानिमित्त श्री स्वामी समर्थ महिला मंडळ नेर यांच्याकडून श्री म मरियामा माता मंदिर बांधगाव येथे सकाळी अकरा वाजता मातेचे पूजन करून श्री देवी सप्तपदी सुरुवात करण्यात आली. श्री स्वामी समर्थ महिला मंडळ नेरकडून नेर परिसरात नेहमीच धार्मिक कार्यात यांचा खूप मोठा वाटा असतो. बेटी बचाव बेटी पढाओ, हुंडाबळी, दारूबंदी, शिक्षण असा विविध कार्यक्रमात या महिला मंडळाचा सहभाग असतो. मरियामा माता मंदिराच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ रंजना प्रकाश जाधव, सौ संगीता गोकुळ एटरे, सौ रेखा चौधरी, सौ शुभांगी चोपडे, सौ माधुरी उगवेकर, सौ शुभांगी पिवटकर यांनी विशेष प्रयत्न केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.